मित्रांनो नमस्कार मी योगेश घुगे आपण पाहता सार्थक न्यूज नमस्कार मी राजेंद्र संभाजी पाटील सात्तूर विभागीय खांडे स्मारका मंडळाचे अध्यक्ष तुम्हाला जाहीर खुलासा करतो आहे जे काही काल रात्रीपासून मीडियावरती काही मीडियांच्या गैरसमजातून जे काही बातमी प्रसारित झालेल्या आहेत त्याच्यावर मी तुम्हाला खुलासा देत आहे जो काही आजचा कार्यक्रम भूमिपूजनाचा समारंभ भूमिपूजनाचा जो काही कार्यक्रम आहे संधीश महाराजा मंडळाला जी काही जागा दिलेली आहे श्रीमाता इरे यांच्या येथून पन्नास लाख रुपयाचा ते बांधकामासाठी निधी मंजूर करणार आणि त्याचा भूमिपूजन सोहळा आहे ह्या जागेसाठी आमच्या मंडळातर्फे त्यांना आठ नऊ महिन्यापर्यंत त्याच्याबद्दल दोन अडीच वर्षपूर्वी आमचे काही ज्येष्ठ पदाधिकारी होते त्यांनी पण पाठपुरावा केलेला होता तोच पाठपुरावा मी कंटिन्यू करून त्यांना पत्र दिलं आणि काहींना विनंती केली आणि स्थानिक नगरसेवक गणेश बोलकर यांना विनंती केली माधुरी बोलकर यांना त्यांचे पती <laughs> की आम्हाला समाजाकरता असं जर मिळालं तर समाजाला बसल्यावर करता जागा असं तर त्याबद्दल जे काही गैरसमज झालेले आहे त्याच्यावर मी खुलासा करतो आमच्या मंडळामध्ये कुठल्याही प्रकारचा असं काही गैरसमज झालेला नाही आहे कुठल्याही प्रकारचा काही गैरसमज झालेला नाही आहे आणि जो काही झालेला होता तो होतं मी तुमचे तुम्ही जे पत्रकार लोक आहे यांचा आणि आमचे नाशिक शहराचे अध्यक्ष प्रसंतजी पाटील यांचं बोलणं करून दिलेलं आहे प्रशांतपातांनी पण तसा खुलासा दिले की मी काही असं बहिष्कार वगैरे आम्ही काही टाकलेलं नाही आहे कार्यक्रमाला आम्ही हजर राहणार आहे त्या ठिकाणी फक्त काही मंडळाच्याच काही सातपूर भागातील काही पदाधिकारी असतील जे काही प्रभाग क्रमांक मधले भाजपचे जे माजी नगरसेवक आहेत त्यांचे पती असतील किंवा आमच्याच मंडळाचे काही बांधकाम व्यावसायिक आहेत यांच्या माध्यमातून काही गैरसमज पसरवण्यात येत आहे समाजाचं कुठंतरी चांगलं काम होत आहे पाच वर्षामध्ये समाजाचा मला अध्यक्ष होऊन आता सहा महिने आठ महिने झालेले आहेत मी समाजाच्या माध्यमातून कानबाई मातेचा महोत्सव घेतला त्या कानबाई मातेच्या महोत्सवाला सर्व सव्वीस प्रकारचे समाज बांधव माझ्या बरोबर होते मी काही पर्टिक्युलर मराठा समाज खान्देश मराठा समाज म्हणून एकत्र एक कार्यक्रम नाही केला मी सर्वांना बरोबर घेतलेलं होतं त्याच पद्धतीने आता पण जो काही सभागृहाची मागणी केलेली आहे त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांचे कार्यक्रम होणार आहे तो कुठला गरीब कुठलाही समाज असेल गरीब समाजाचा असेल त्या समाजाने तिथं त्याच्या कार्यक्रम त्याच्यामागचा हेतू आमचा एकदम स्पष्ट आहे त्याच्यामुळे हा काही राजकीय स्टंड नाही किंवा कोणाला राजकीय विरोध म्हणून काही नाही आहे फक्त याच्यामध्ये काही समाज बांधवांनाच ती झालेलं चांगलं सण होत नाहीये त्याच्यामुळे ते जाणून बुजून काहीतरी बातम्या पसरवत आहे व्हॉट्सअपला टाकत आहे की हा कार्यक्रम ॲथोराइज झालेला नाही असं तसं मी तुम्हाला एक नम्र निवेदन करतो मी काल एक दिलगिरी व्यक्त म्हणून टाकलेले आमच्या अध्यक्षांनी मला सांगितलं की राजू पाटील तुम्ही असं मी त्या पद्धतीने तो बांधण्यासाठी जो महानगरपालिकेनं नामाणपत्र सीमा त्यांनी घेतलेलं आहे त्याच पद्धतीने आमदार समाजमध्ये बांधकाम जे होणार ते कलेक्टर साहेबांचं पत्र मिळालेलं आहे त्याला कलेक्टर साहेबांची मंजुरी पण मिळाली आहे फक्त एवढं आहे की ते सभागृह बांधकाम झाल्यानंतर आमच्या मंडळाला ते हँड करणार आहे हा खुलासा काल माझ्या आमचे नाशिक शहराचे अध्यक्ष प्रसंजी पाटील यांच्या सांगण्यानुसार तो सर्व मंडळाच्या ग्रुपला मी तो खुलासा पण केलेला आहे पण आता जो पत्रकार बांधवांमध्ये जो काही गैरसमज झाला होता आणि तो गैरसमोर दूर झाला म्हणून मी पत्रकार बांधव तुम्ही परत माझी बाईट घ्याल त्याच्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो आणि संध्याकाळी कार्यक्रम पूर्व नियोजित झालेल्या वेळेवरतीच कार्यक्रम होणार आणि ग्राउंड लेव्हलचा सर्व समाजाच्या आनंदी झालेला आहे याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे मनापासून माधुरीताई बोलकर या ज्या नगरसेविका आहे आणि इंदुताई नागरे यांनी ह्याचा पाठपुरा आम्ही दोघांच्या माध्यमातून केलेला होता आणि माननीय सीमाताई हिरे यांचे मी मनापासून आभार मानेन त्यांनी समाजाकरता पाठपुरा केल्यावरती आम्हाला जागा आणि निधी उपलब्ध करून दिला आहे याच्यामध्ये मी कुठलाही याच्यामध्ये कोणाला विरोध म्हणून हा कार्यक्रम करत नाहीये मी परत मी कळकळीची विनंती करतोय फक्त जाणून बुजून हा समाजाचेच लोक काही त्रास देत आहेत बाकीच्या दुसऱ्याही कुठल्याही इलेक्शन स्टंड नाही कोणाच्याही विरोधात हे काम नाही हे फक्त समाजाच्या पुटी पोटतिडकीने जागा मिळावी एवढाच माझा हेतू आहे आणि तो ग्राउंड लेवलचा सर्व समाज आनंदित झाला आहे तो माझ्या बरोबर आहे आणि सर्व कार्यक्रमाला येणार आहे मी सर्व पत्रकार बांधवांना मनापासून विनंती करतो तुम्ही पण कार्यक्रमाला या आणि सर्व समाज बांधव सर्व समाजाचा मित्रपरिवार सर्व सकल मराठा समाज आणि सर्व इतर समाजाच्या सर्व मित्रपर कार्यक्रमाला यावे हे सर्वांना मी हात जोडून नम्र विनंती करतो चॅनलला पण शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद